नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत गोड शंकरपाळी. तेलात नाही तर जिभेवरती विरघळणारी ही शंकरपाळी कशी बनवायची ते आज आपण पाहूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी पहिल्यांदा आपण शुगर सिरप बनवून घेऊया. एक वाटी साखर घालायची टोपामध्ये व अर्धी वाटी पाणी घालायचं. आता आपण हे गॅसवर ठेवून देऊ. मध्यम गॅसवरती साखर आपल्याला पाण्यामध्ये विरघळवून घ्यायची आहे. अगदी पाच मिनिटांमध्ये साखर विरघळून होते. हे पहा, विरघळून झालेली आहे. आता आपण हे साईडला ठेवून देऊ. साखरेचं पाणी इथे आपलं बनून रेडी आहे, तेव्हा आपण हे साईडला ठेवूया थंड होण्यासाठी. मोहन घालण्यासाठी तूप इथे गरम करून घ्यायचं. इथे आपल्याला तूप कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. मी इथे चार वाटी मैदा घेतलाय व त्याच्यामध्ये चिमटभर मीठ घातलं. त्यानंतर साजूक तुपाचं मोहन घालायचं. अर्धी वाटी तूप याच्यामध्ये मी घातले. ज्या वाटीनी आपण याच्यामध्ये तूप घातलं त्याच वाटीनी चार वाटी मोजून मैदा मी घेतला आहे. मोहन गरम असतं त्यामुळे सुरुवातीला चमच्यानी मिक्स करून घ्यायचं व थोडंसं थंड झालं की हाताने एकजीव असं मैद्यामध्ये तूप मिक्स करून घ्यायचं. मैद्यामध्ये तूप मिक्स करायला चार पाच मिनटं असा वेळ लागतो. हे पहा, हातावरती या पद्धतीत मिक्स करून घ्यायचा, थोडासा चोळून घ्यायचा, त्यामुळे पूर्ण मैद्याला तूप लागलं जातं, व्यवस्थित मिक्स होतं. आता आपण याची एक मूठ बांधूया. मूठ बनली की मैद्यामध्ये आपलं हे तूप आहे ते व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. याच्यामध्ये चिमूटभर वेलची पूड घाला. तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला आहे. त्यानंतर साखरेचं जे पाणी बनवलं होतं ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतरच साखरेचं पाणी याच्यामध्ये मैद्यामध्ये घालून घ्यायचं. थोडं थोडं करून सुरुवातीला घालत जायचं. थोडं थोडं साखरेचं पाणी घातलं की मग कसं आपल्यालासुद्धा अंदाज येतो. आपल्याला इथे पीठ घट्ट मळून घ्यायचं आहे, सैलसर मळायचं नाही. हे पहा, आपलं इथे पीठ घट्ट असं मळून झाले. याच्यामध्ये साखरेचं पाणी पूर्ण मावले नाही, चार चमचे शिल्लक राहिलं ते मी साईडला ठेवून दिले. आता ह्याचे लगेच छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे.
गोड शंकरपाळीसाठी पीठ भिजत ठेवायची गरज नसते, तेव्हा पीठ मळून झालं की लगेच त्याचे गोळे बनवून घ्यायचे. हे छोटे छोटे गोळे बनवताना चपट्या आकारामध्ये गोल असे गोळे बनवून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला लाटायला हे सोपे जातील. लगेच लाटायला सुद्धा घ्यायचे. इथे आपल्याला जाडसर अशी लाटी लाटायची आहे, जास्त पातळ लाटायची नाही. शंकरपाळीसाठी लाटी जाडसरच लाटायची असते, त्यामुळे शंकरपाळ्या आपल्या खुसखुशीत बनतात व लेयरसुद्धा सुटले जातात. लाटी इथे जाडसरच लाटून घेतली आहे. आता आपण ज्या बाजूच्या कडा आहेत त्या काढून घ्यायच्या चाकूच्या साहाय्याने व चौकोन आकारामध्ये आपण इथे शंकरपाळी कट करून घेऊया. चाकूच्या साहाय्याने कट करून घ्यायच्या, छान मस्त अशा कट होतात व दिसायला सुद्धा सुंदर अशा दिसतात. हे पहा, शंकरपाळी इथे आपली कट करून झाले. मी तुम्हाला दाखवते एक एवढी जाडसर अशी ठेवायची, त्यांनी लेयर खूप छान मस्त असे सुटतात. आता आपण तळून घेऊया. तळण्यासाठी मी झाऱ्यामध्येच शंकरपाळी घेते. तेलामध्ये आपण तळणार आहोत. तेल मी अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. आपण शंकरपाळी तेलामध्ये घातली की गॅस मंद करायचा. मंद आचेवरती आपल्याला इथे शंकरपाळी तळून घ्यायची आहे व बेलण्याचा वापर करून आपण शंकरपाळी हलवत राहायची तेलामध्ये. शंकरपाळी तळत असताना गॅस मीडियम टू लोच्या मध्ये ठेवून शंकरपाळी आपल्याला इथे तळून घ्यायची आहे. गॅस फास्ट ठेवून भाजले तर शंकरपाळी आतून भाजत नाही, कच्ची राहते किंवा तुमच्या शंकरपाळ्या बिघडू शकतात. हे पहा, लेयरसुद्धा खूप छान मस्त असे सुटलेत. मी इथे एक तुम्हाला तोडून दाखवते, अगदी सहज हाताने तुटली जाते. हे पहा, हातानेच कुस्करलीही जाते. खुसखुशीत व जिभेवर विरघळणारी इथे आपली शंकरपाळी बनून रेडी आहे. गौरी गणपतीमध्ये ह्या गोड शंकरपाळ्या तुम्ही नक्की बनवू शकता. तुम्हाला ही शंकरपाळीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. Bye bye.